वेळेस चुनाव होता ना, तर आम्हाला हाराची विकास भाऊ हारतील म्हणून आम्हाला टेन्शन होती. आम्ही निवडून दिला विकास भाऊला. विकास भाऊंना भूमिपूजन केलं आमच्या रोडाच्या ना विकास.
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देशकर. आपण बघत आहात हिंद भारत डिजिटल टीव्ही. नागपूरच्या पश्चिम नागपूर भाग दाभा परिसरात या ठिकाणी सिमेंटचे रस्त्याचे कार्य सुरू झालेले आहे. पश्चिम नागपूरचे आमदार Vikas Thakre यांच्या प्रयत्नातून हा रस्ता बनत आहे. गणेश नगर टी पॉईंट पासून तर कॅनल जे आहे या ठिकाणी मंदिर आहे, नंदाजी देवा मंदिर, तर तिथपर्यंत ह्या रोड जाणार आहे. किमान 300 ते 500 मीटर लगभग हा रस्ता आहे. अनेकदा आपण बातम्या बघत असतो, रस्ते खराब असते, लोक देखील नाराज असतात आणि लोकप्रतिनिधी यांना दोष ठरवत असतात आणि अनेक आपण म्हणजे विरोधात सुद्धा म्हणजे बोलताना अनेक लोकांना आपण बघतो की रस्ते खराब आहे, रस्त्याचे कामं होत नाही आहे, लोकप्रतिनिधी लक्ष नाही देत आहे. पण मात्र रस्ते जर चांगले झाले तर त्याची प्रशंसा देखील करणं नक्की आणि प्रशंसा देखील झालीच पाहिजे या रस्त्याची, कारण की या रस्त्याने दोन वाहनं जाणं म्हणजे खूप अडचणीचं ठरलेलं होतं आणि आता ह्या रस्त्यामुळे दोन नाही तर चार वाहनं एकासोबत असे जाऊ शकते, एवढा मोठा हा रस्ता बनत आहे, सिमेंट रस्ता. आपण पाहू शकता इथे काम सुरू आहे रस्त्याचं. आता सध्या म्हणजे या ठिकाणी गिट्टी टाकण्यात येत आहे. त्यानंतर सिमेंट रस्त्याचे देखील लवकरच काम सुरू आहे. आपण नागरिकांसोबत या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करूया. कॅमेरा पर्सन इधर दिखाइए. काय सांगणार आहात, दाभा परिसरात सिमेंट रस्त्याचे कार्य सुरू झालेले आहे. इधर से आइए आप.
तिकडे होऊन जा.
सांगणार आहात, विकास भाऊ ठाकरे यांच्या प्रयत्नातून या इथे रस्त्याचे कार्य सुरू झालेले आहे.
मी पहिले सर्वप्रथम विकासभाऊ ठाकरेंना मी सर्वप्रथम मी विकासभाऊ ठाकरेंची प्रशंसा करतो.
हा, मी पकडतो.
त्यांनी आपल्या विभागातील पश्चिम नागपूरचा खूप विकास केलेला आहे आणि विकास करता करता त्यांचं नावच विकास झालेला आहे. म्हणण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्या दाभा परिसरामधून त्यांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केले आणि रोड, रस्ते, कोणाचे गटर लाईन, सोर लाईन सगळे मोठमोठे त्यांनी कामे स्वीकारली. एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी असंच कार्यरत सुरू ठेवावे, हीच माझी आमच्या प्रजेची ही अपेक्षा आहे.
या रस्त्याने म्हणजे दोन वाहन जाण्याकरिता खूप अडचण व्हायची आधी, आता मोठा रस्ता बनत आहे. आता एकत्र म्हणजे दोन वाहनं एकदम सोप्या पद्धतीने निघणार आहे. अनेक अपघात देखील व्हायचे या रस्त्याने.
बरोबर आहे गोष्ट, कारण की इथून खूप खड्डे पडलेले होते. विकास भाऊ आल्यानंतर तिथून कोणत्या ना कोणत्या फंडामधून त्यांनी हे करून दिलं आणि आता एकदम फोरबेज म्हणजे चारपदरी रोड झालेला आहे आणि काही दिवसानंतर त्यांना आम्ही इथे बोलावून त्यांचं स्वागत करूया अशी आमची विनंती आहे, नम्र विनंती आहे.
इथे एक सायकल स्टोअर आहे ठाकरेजी यांच्या, त्यांच्यासोबत पण बोलूया. त्यांचे दुकान इथे सायकल स्टोअरची आहे, त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांना कसं वाटतं एकंदरीत?
मागच्या वेळेस चुनाव होता ना, तर आम्हाला हाराची विकास भाऊ हारतील म्हणून आम्हाला टेन्शन होती. आम्ही निवडून दिला विकास भाऊला. विकास भाऊंना भूमिपूजन केलं आमच्या रोडाच्या ना विकास करून राहिले ना विकास केल्या पाहिजे ना ठाकरे नाव बदनाम
निवडून यायच्या आधी भूमिपूजन केलं होतं, पण निवडून आल्यानंतर मात्र रस्ता बनवला त्यांनी,
बनवला ना अजून मग दुसरा भूमिपूजन होणार आहे अजून.
होणार आहे.
शिवनगर बस स्टँड पर्यंत हे रोड जाणार आहे.
जे विकास भाऊ या ठिकाणी दाभा परिसरात कार्य करताना दिसून येतोय.
हो, याच्यावरच आहे सर्व ते करणारच आहेत ना. अजून तिकडचे रस्ते शाहीनगर इकडे आपलं धाबा परिसरात अजून डांबरीकरण चालू होणार आहे ना. पुरे धाब्यापासून काटोल बायपास पासून पुरे रोड आपले क्लिअर होणार आहे इकडे आपलं शिवनगर बस स्टँड पर्यंत.
विकास भाऊ बद्दल ह्याच भावना व्यक्त करायच्या आहेत की विकास भाऊ काम करणारे व्यक्ती आहेत आणि ते जसे बोलतात तसेच करतात. गणेशनगर टी पॉईंट ते वासनिक कॉलेजपर्यंत हा सिमेंटचा रस्ता होत आहे आणि यापुढे ते असेच काम करत राहतील.
एकंदरीत आधी दोन वाहनं जाण्यासाठी सुद्धा अडचण व्हायची, आता तर दोन नाही तर तीन वाहन एकत्र जाऊ शकते, असा एक सुंदर रस्ता सिमेंटीकरण बनत आहे. काय सांगणार आहे याबद्दल? म्हणजे
याबद्दल सांगणार आहे की वाढत्या ट्रॅफिकचा विचार करता रोड जास्त रुंद केलेले बरे, त्या दृष्टिकोनातून भविष्याचा विचार करून हा रोड तयार होत आहे आणि यांची जी आखणी केलेली आहे ते विकास भाऊंनी भविष्याचा विचार करून आखणी केलेली आहे.
दाभा परिसरात अनेक रस्त्यांची दुरवस्था देखील झालेली आहे, तर काय मागणी करणार आहात की अनेक परिसरातले रस्ते अजून झाले पाहिजे, याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे?
आम्ही त्यांना हळूहळू मागणी करू, वस्तीचा सर्वे करू आणि जिथे कुठे रस्ते नादुरुस्त आहेत ते दुरुस्त करायला लावू आणि जिथे डांबरीकरण नाही तिथे रस्त्याचे डांबरीकरण करण्याकरता आम्ही त्यांना सहकार्य करायला सांगू.
जसे आश्वासन दिले होते त्यांनी ते पूर्ण करत दिसून राहिले आहे का तुम्हाला?
हळूहळू आता जशी सुरुवात झाली आहे 2024च्या निवडणुकीची, तर हळूहळू त्यांनी दिलेले ते आश्वासन त्यांचा कालावधी पूर्ण होईपर्यंत पूर्ण करतील आणि त्यांच्या परिक्षेत्रामध्ये येणारा जो एरिया आहे तो मला तरी वाटते चकाचक करतील.
तर दाभा परिसरात अनेक रस्त्यांचे देखील या ठिकाणी म्हणजे काम कार्य देखील सुरू आहे असं देखील या ठिकाणी नागरिकांकडून सांगण्यात आलेलं आहे. हिंद भारत डिजिटल करिता मी श्याम देशकर, Nagpur Dabha.